आपल्या भाजप प्रवेशाच्या चर्चा निराधार असल्याचं नंदुरबारमधील विधान परिषद आमदार आमशा पाडवी यांनी स्पष्ट केलंय. ठाकरे गटाला सोडून आपण कुठेही जाणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय. ते नंदुरबारमध्ये बोलत होते. नाशिकमध्ये स्वामी शांतिगिरी महाराज यांच्यामुळे सर्वच पक्षांचे उमेदवार हादरले. शांतिगिरी महाराजांच्या भक्त परिवारानं मोठ्या प्रमाणात महाराजांचे होर्डिंग्ज लावत प्रचाराचा धडाका लावलाय. हेमंत गोडसेंना नाशिक भाजपतून विरोध होतोय. महाराजांच्या पथ्यावर हा विरोध पडण्याची शक्यता आहे अशी चर्चा नाशकात सुरू आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात भाजप कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत. दोन वेळा बारणेंसाठी झटलो, आता आपल्याला बारणे उमेदवार नकोत अशी थेट भूमिका भाजप कार्यकर्त्यांनी घेतली आहे. माजी राज्यमंत्री बाळा भेगडेंनाच उमेदवारी द्या असं त्यांचा सूर पाहायला मिळाला. भेगडेंच्या उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत हा मुद्दा मांडण्यात आला.
हे आपापसात ही चर्चा होणार आहे.
माढा लोकसभेसाठी जोरदार तयारी करणाऱ्या महादेव जानकर यांना त्यांच्याच पुतण्याच्या आव्हानाला सामोरं